राज्यस्तरीय वंजारी समाजाचे अधिवेशन जे आहे ते ठाण्यामध्ये अ, पार पडलेलं आहे आणि माझ्यासोबत डॉक्टर तात्याराव लहाने आहेत. अ, तात्याराव लहाने यांच्यासोबत मी चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. अ, लहाने साहेब, मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हा अधिवेशन पार पडलंय, पहिली प्रतिक्रिया काय?
मुख्यतः अ, आज ठाण्यामध्ये आपण समाजाचं, वंजारी समाजाचं अधिवेशन घेतलं. यामध्ये धनराज गुट्टे आणि अमोल गुट्टे यांनी अ, सगळी मेहनत केली होती. आदरणीय अ, धनंजय मुंडे साहेब याला आले होते आणि समाजामधले शिक्षित पूर्ण म्हणजे सगळा शिकलेला वर्ग, वर्ग एक पासून ते नोकरी करणारे, नोकरी नाही करणारे, सगळ्या ह्याच्यातले लोक एकत्र आणून एक विचारमंथन म्हणून, ओळखी पाळखी म्हणून हा कार्यक्रम केला होता, ज्यामुळं मला असं वाटतं की समाजामधल्या सगळ्या लोकांच्या ओळखी पाळखी वाढून एकमेकाला मदत होत राहील आणि असे कार्यक्रम दरवर्षी घेण्यासाठी आज निर्णय घेतला.
सोबत तुम्ही ज्यावेळेस संवाद साधत होतात, समाजातले बऱ्याच काही अ, मान्यवरांसोबत तुम्ही चर्चा वगैरे केली, नेमकं काय अडचणीत सध्या समाजामध्ये?
नाही, नाही, मुख्य म्हणजे अ, अडचणी म्हणजे आमचा बराचसा समाज गरीब आहे, खेड्यापाड्यात राहतो आणि ऊसतोड कामगार आहे, तर यांना कसं ह्यांची उन्नती करता येईल याच्यासाठी आम्ही फार विचार करत आहोत.
असे वारंवार अधिवेशन जे आहे ते विचारमंथन मेळावे व्हावेत ही
वारंवार घेणं वारंवार घेणं शक्य नाही, पण वर्षामध्ये एकदा घेण्याचा आम्ही हा निर्णय घेतला आहे.
हे होते तात्याराव लहाने आणि त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या अधिवेशनादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, Thane.